सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, Swiftchat शिक्षकांना गुण भरण्यासाठी सुविधा उपलब्ध झालेली आहे. संकलित 1 चे गुण आपल्याला भरायचे आहे. मात्र बरेच शिक्षक बंधू भगिनी फोन मेसेज करत आहे की माझी जुनी शाळा दिसते, नवे विद्यार्थी दिसत नाही, माझी सप्टेंबरमध्ये बदली झाली, काही जणांची सप्टेंबरमध्ये ऑगस्टमध्ये बदल्या झाल्यात. महाराष्ट्रामध्ये बदल्या झालेल्या शिक्षकांसाठी अतिशय सोपं आहे. राज्याकडून तुम्ही अपडेट झालेला आहात, मात्र तुम्हाला स्वतःला अपडेट करायचंय. कसं अपडेट करायचंय आपण अगदी पुढच्या काही मिनिटांमध्ये या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, नवीन शाळा दिसली पाहिजे, नवीन विद्यार्थी दिसले पाहिजे. काय चूक होते आपल्याकडून? तर बघा, बदली झालेल्या शिक्षकांनी, फक्त बदली झालेल्या शिक्षकांसाठी आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही जर Swiftchat लॉग इन असाल तर ते लॉग आउट करावं लागेल तुम्हाला. तुम्ही लॉग इन आहात ऑलरेडी आणि तुम्ही ओपन केलं की तुम्हाला तुमची जुनी शाळा दिसणार आहे, जुनेच विद्यार्थी दिसतील. तर त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचंय, लॉग आउट करायचंय. लॉग आउट केल्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम करायचंय आपल्याला. सर्वप्रथम जे Swiftchat ॲप आहे हे ॲप आपल्याला अपडेट करायचंय त्याला. ओके, ॲप अपडेट केलं मित्रांनो की आपला नोंदणीकृत मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर अर्थात तोच जो आपला नोंदणीकृत मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपण जो नोंदणीकृत मोबाईल नंबर इथं टाकणार आहात हा नंबर टाकला की आपल्याला मग पुढे जाता येणार आहे. आता मित्रांनो, आपण आपला नोंदणीकृत मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला नवीन शाळेचा UDISE number टाकायचा आहे. अर्थात जिथं आपण बदलून आलो त्या शाळेचा. एवढं झालं की हमखास आता तुम्हाला तुमच्या नवीन शाळेचे विद्यार्थी दिसतील. जर एवढं करूनही तुम्हाला जर नवीन शाळेचे विद्यार्थी दिसले नाही तर काय करायचंय, म्हणजे एक जणाला असा प्रॉब्लेम आलाय, त्यांनी आज मला 2-3 वेळेस कॉल केला, त्यांना मी या सांगितल्याप्रमाणे प्रक्रिया केली, मात्र तरी त्यांना जुन्या शाळेचे विद्यार्थी दिसताय. तर अशा वेळेस काय करायचं, तुमच्या तालुक्याचे जे पॅटचे समन्वयक आहेत, तालुका समन्वयक, त्यांच्याशी संपर्क साधायचा. म्हणजे राज्याचा ग्रुप आहे, सर्व तालुक्याच्या पॅट तालुका समन्वयक आणि राज्यातले सर्व गट शिक्षण अधिकारी त्यामध्ये आहेत, सर्व जिल्ह्याचे समन्वयक त्यात आहे. तिथे शिक्षकाच्या नावानिशी त्यांचा UDISE code हे सगळी माहिती टाकली जाते आणि राज्याकडून मग अपडेट केलं जातं. राज्याकडून अपडेट झालेले पण नजर चुकीने हुकून चुकून एक अर्धे शिक्षक राहिले असतील, होत नसेल तर ही तुम्हाला शेवटचा उपाय तेव्हाच करायचा जेव्हा तुम्ही वर सगळं केलंय, तुमचं पहिलं स्विच Swiftchat ॲप तुमचं ऑन होतं, त्याला तुम्ही हे देखील केलं, त्याला लॉगआउट देखील केलं. लॉगआउट केल्यानंतर ते अपडेट देखील केलं. अपडेट केल्यानंतर मोबाईल नंबर टाकला, रजिस्टर, कारण प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये 2 नंबर आहेत, कधी कधी आपल्या लक्षात राहत नाही की कोणता आहे, तर जो तुमचा शालार्थला जोडलेला आहे तोच आपल्याला इथं नंबर टाकायचा आहे. तो टाकल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस आत जाऊ, तुम्हाला UDISE number मागतं, UDISE number टाकला की आपण तिथं अर्थात तुम्ही दिसताल, ती तुम्हाला लॉग इनची प्रक्रिया सगळी दिलेली, त्याचा व्हिडिओ देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे की शिक्षकांनी लॉग इन कसं करावं Swiftchat, तो व्हिडिओ देखील आपण बघू शकता. तर या पद्धतीनं आपण जाल तर आपल्याला बदली झालेल्या शिक्षकांना नवीन विद्यार्थी, नवीन शाळेचे, नवीन वर्गातले तुमचे विद्यार्थी तुम्हाला दिसतील. ओके, तर या पद्धतीनं करा मित्रांनो, आपण भरून घेऊया 15 ऑक्टोबरच्या आत. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो लवकरच भेटूया नवीन घटकासह. तोपर्यंत धन्यवाद.